सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही फलटण येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. फलटण येथील डॉक्टर संपदाताई मुंडे यांची आत्महत्येचं जे प्रकरण झालं, त्या प्रकरणाची शहानिशा करत असताना किंवा संपदाताईंना न्याय मिळवून देत असताना महिला आयोगाची जी निपक्षपाती भूमिका असायला पाहिजे होती, ती बऱ्याच अंशी आम्हाला तशी दिसून आली नाही. एखाद्या व्यक्तीचा मयत झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या कॅरेक्टरवर बोलणं किंवा त्या व्यक्तीसंदर्भात निगेटिव्हिटी पसरवणं अशा गोष्टी न होता त्या प्रकरणाचा मेन खरा मुद्दा जो काही आहे तो निपक्षपाती समाजासमोर यावा आणि मयत महिलेला, पीडितेला न्याय मिळावा अशी आमची सकल मराठा समाजाच्या वतीनं मागणी आहे. आणि त्या संदर्भात आतापर्यंत जो त्या घटनेचा तपशील समोर आलेला आहे, त्या घटनेचा निपक्षपातीपणे सर्व समाज स्तरातून किंवा शासनाकडून निपक्षपाती भूमिकेतून त्याचा पाठपुरावा केला जावा, ते प्रकरण समोर यावं आणि आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी हीच आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि या घटनेचा आम्ही तीव्र जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.